नमस्कार, मी पवार अभिजित. माऊली न्यूजच्या आजच्या लोकसभा निवडणुकीच्या मतमोजणीला सकाळ आठ वाजल्यापासूनच सुरुवात झालेली पाहायला मिळते. कारण की सकाळी आठ वाजल्यापासूनच जे काही पोस्टल मतदानाबरोबरच ईव्हीएम मशीनचा ईव्हीएम मशीनमधील मतमोजणीला सुरुवात झालेली आपल्याला पाहायला मिळते. कारण की पोस्टलमध्ये जरी पंकजा मुंडे जरी आघाडीवर असल्या तरी आपल्याला पाहायला मिळालं की पंकजा मुंडे यांनी साधारणतः स- सकाळी साडेआठशे मतांनी प- परळीमधून त्यांना लीड मिळालेले पाहायला मिळाले. कारण की त्यांना सकाळी आठशे मतांनी साडेआठशे मतांनी लीड मिळाली. तसेच आपण पाहिलं की बजरंग सोनवणे हे हे पहिल्या आणि दुसऱ्या फेरीमध्ये सुद्धा आघाडीवर आ- असलेले सुद्धा पाहायला मिळाले. कारण की सध्या पाहतो की सकाळपासूनच आठ वाजल्यापासूनच मतमोजणीला सुरुवात झालेली पाहायला मिळते. कारण की साडेआठशे मतांनी पंकजा मुंडे यांना सकाळी परळीमधून आघाडी आघाडी मिळालेली पाहायला मिळाली. कारण की बीडमध्ये सध्या पाहतो की बीड मतदारसंघाबरोबरच केज आणि गेवराई मतदारसंघामध्ये, विधानसभा मतदारसंघामध्ये बजरंग सोनवणे यांना आघाडी मिळाल्याची पाहायला मिळाले आपल्याला पाहायला मिळतं. कारण की आष्टी मतदारसंघामध्ये तेराशे मतांची आघाडी ही पंकजा मुंडे यांनाच मिळालेली पाहायला मिळाली. आपल्याला पाहायला मिळालं की सकाळपासूनच या मतमोजणीला सुरुवात झालेली पाहायला मिळाली. कारण की दरम्यान पहिल्या फेरीमध्ये केज, गेवराई व बीडमध्ये पंकजा मुंडे पिछाडीवर असताना पाहायला मिळाल्या आणि आष्टी मतदारसंघामध्ये सुद्धा त्या आघाडीवर होत्या. महाविकास आघाडीचे उमेदवार बजरंग सोनवणे हे पहिल्या फेरीमध्ये तेराशे एकोणसाठ मतदार मतदारांनी आघाडीवर असल्याचे सुद्धा पाहायला मिळाले. पहिल्या फेरी अखेर भाजप महायुतीचे उमेदवार पंकजा मुंडे यांना वीस हजार तीनशे शहाण्णव मते मिळाले, तर राष्ट्रवादी काँग्रेस महाविकास आघाडीचे उमेदवार बजरंग सोनवणे यांना एकवीस हजार सातशे पंचावन्न मतं मिळालेली जी पाहायला मिळाले. माऊली न्यूजच्या माध्यमातून स- शेवटपर्यंत सर्व सर्व फेऱ्या ह्या लाईव्हच्या माध्यमातून, युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार, कारण की दोन फेऱ्यामध्ये सुद्धा बजरंग सोनवणे हे आघाडीवरच असल्याचं सुद्धा पाहायला मिळालंय.